नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Express News. यशवंत सहकारी साखर कारखान्याची निवडणूक रंगताना दिसत असून यशवंत सहकारी साखर कारखाना हा प्रशासक BJ Deshmukh यांच्यामुळेच बंद पडलेला असल्याचे माधव काळभोर यांनी सांगितले. प्रसार माध्यमातून प्रशासक BJ Deshmukh यांनी बोलताना सांगितले की संचालक मंडळामुळे हा कारखाना बंद पडला आहे, परंतु ते बोलताना असेही सांगत आहेत की मी अनेक बंद पडलेले साखर कारखाने सुरू केलेले आहेत. मग यशवंत सहकारी साखर कारखाना हा चालू परिस्थितीत संचालक मंडळाने त्यांच्या हातात दिला होता, मग त्यांना तो का चालू ठेवता आला नाही असा प्रश्न आता उपस्थित होताना दिसत आहे. या संपूर्ण गोष्टीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हनुमंत सुरवसे यांनी, पाहूया सविस्तर.
मी आलो तेव्हा कारखान्याची
तुम्ही तुम्ही आले त्यावेळी कारखाना चालू परिस्थितीत दिला ना त्यांनी तुमच्या हातात?
चालू म्हणजे हा गाळप अनुदान संपला होता आणि संपत आला होता.
संपला होता का संपत आला होता? हां हां
आणि 700 ते 1000 मेट्रिक टन ऊसाचं गाळप व्हायचं, पण साखरच निघत नव्हती.
हां,
अशा अवस्थेत चाललं, ऊस गाळीत होते पण साखर शून्य पोते निघत होती पुढं. मग हां.
मान्य आहे, तुमच्या हातामध्ये आला त्यावेळी गाळप संपत होता, कारखाना म्हणजे अधोगतीच्या मार्गाला चालला होता. पण तुमचं एक स्टेटमेंट आहे त्याच्यामध्ये की तुम्ही ज्यावेळी ज्या ठिकाणी प्रशासक म्हणून गेला, तुम्ही स्वतःच सांगितलंय की मी बंद पडलेले कारखाने मी चालू केलेले आहेत, बरोबर ना?
हम्म. हम्म. हम्म.
मग तुम्ही स्वतःच सांगताय की आम्ही बंद पडलेले कारखाने मी परत नव्याने चालू केलेले आहेत. मग हा तर कारखाना बंद तर पडला नव्हता, चालूच होता.
हम्म.
मग तो तुम्ही परत अजून नव्याने चालू करू शकत होता.
अहो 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 सुरेश, त्याच्यावर बँकांची थकबाकी होती, त्याच्यावर कामगारांचे देणे होते, त्याच्यावर व्यापाऱ्यांचे देणे होते, त्याच्यावर शेतकऱ्यांच्या बाकीसाठी याने RRC केली, साखर कमिशनरने जप्तीची कारवाई केली होती.
हां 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 हां
मग हे सगळं एवढ्या कारवाया झाल्यावर हे जनरल मिटिंग समोर मी ठेवलं सगळं आणि त्यांना सांगितलं, जनरल मिटिंगमध्ये असा निर्णय झाला की याच्यातली काही जमीन विका आणि तो कर्ज फेडून कारखाना चालू करा.
हां तुम्ही
त्याप्रमाणे मी शासनाला प्रस्ताव दिला.
हां.
जमिनी विक्रीचा प्रस्ताव हा जनरल बॉडीच्या सर्वसाधारण सभेत घेऊन शासनाकडे प्रशासकानेच ठेवल्याचा दुजोरा स्वतः तत्कालीन प्रशासकच देशमुख यांनी दिला. कारखाना हा प्रशासकाच्या काळात बंद पडला असल्याचा दुजोरा देशमुख यांनी दिला, म्हणून संचालक यांच्या काळात कारखाना बंद पडला हे तथ्यहीन असून यशवंतच्या 25 एकर जमीन विक्रीचा प्रस्ताव हा देशमुख यांनीच दिल्याचे यातून स्पष्ट होत आहे. यशवंत साखर कारखानाच त्यांना चालू परिस्थितीत मिळाला होता, मग तो का नाही नीट चालवता आला, का चालू ठेवता आला नाही? आणि आज 13 वर्षानंतर ते सांगतात की संचालक मंडळाने तो कारखाना बंद पडला, एवढे दिवस का नाही बोलले? यामध्ये आम्ही प्रशासक BJ Deshmukh हे या निवडणुकीत कुठेतरी एकतर्फी भूमिका घेऊन आरोप करत आहेत.
यावेळी माधव काळभोर यांनी असेही सांगितले की प्रशासक यांनी अशी निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभाग होण्याची भूमिका ही कायदेशीर नसून त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कार्यवाही करणार आहे. Maharashtra Express News साठी हनुमंत सुरवसे, हवेली, पुणे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.